Amravati त कापसावर बोंडअळीचा प्रादुर्भाव झाल्याचं दिसतंय. कापूस उत्पादनात त्यामुळे घट होण्याची शक्यता आहे. कापूस उत्पादक शेतकरी हवालदिल झाले. शेतकऱ्यांना कर्जमाफी नको, कापसाला भाव द्या असं शेतकरी म्हणतायत. बोंडअळीची ही समस्या सदोदित असते, मात्र यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतं आणि अशावेळी शेतकरी शासनावर विसंबून असतो.
सर्वात जास्त उत्पादन हे कापसाचं घेतलं जातं, म्हणूनच विदर्भात पांढरं सोनं म्हणून कापसाची ओळख आहे. मात्र कापूस उत्पादक शेतकरी जर बघितलं तर आता संकटात आलेला आहे, कारण सध्या कापूस हा काढणीला आला असला तरी मात्र या कापसावरती बोंडअळीचा मोठा प्रकोप जो आहे तो पाहायला मिळतो आहे. अनेक बोंड जी आहे शेतामधली ती सडताना आपल्याला या ठिकाणी दिसते आहे. यासोबतच उत्पादनात या बोंडअळीचा परिणाम जो आहे तो उत्पादनावर देखील होणार आहे. सध्या कापसाला जर दर बघितला तर 7 ते 8 हजार रुपयेच्या दरामध्ये सध्या कापसाला दर मिळतो आहे आणि त्यामुळे कापूस उत्पादकांना लागलेला खर्च निघणार की नाही अशी चिंता जी आहे ती शेतकऱ्यांना लागलेली आहे. माझ्यासोबत कापूस उत्पादक शेतकरी आहेत. किती कापूस आहे तुमचा, काय सध्या परिस्थिती आहे कापसाची?
माझी 2 एकराची पराठी आहे आणि 2 एकरमध्ये 3 क्विंटल कापूस निघालेला आहे. आणि नंतर निसर्गाने जे धुकी आणि वातावरण थंडीचं पडलं त्याच्यामुळं तुरीचं तर पीक गेलंच, पण ज्याला महाराष्ट्रामध्येच पांढरा सोनं म्हणून ओळख आहे त्या पांढऱ्या सोन्याची कंडिशन अशी झालेली आहे. हे बघा, या बोंडामध्ये हे पाहून घ्या, कीड लागलेली आहे पूर्ण. म्हणजे हा पूर्ण कापूस वाया गेलेला आहे. हा व्यापारी घेऊ शकत नाही आणि कोणीच याला म्हणजे माती मोलमध्ये द्यावा लागते. महाराष्ट्र शासनाने तरी कास्तकाराचा मनपूर्वक विचार करून कास्तकाराच्या मालाला, सोयाबीन आणि कापसाला तसेच तुरीला योग्य भाव जर दिला तर शासनाकडे 2000 रुपये मागण्याची कास्तकाराला काही गरज राहणार नाही.
Chhagan Jadhav, Pudhari news, Pimpalkhuta, Amravati.